नमस्कार माता बंधूंनी, भगिनीनो, मित्रांनो आणि भावांनो, तर vikas gavade या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आज बायको गेल्या बाजारला भेंडी घेऊन, रविवारचा बाजार जयसिंगपूरचा. तर बायको सकाळी जाताना भाकरी आणि भात करून गेल्या आणि डाळीची डाळ तूर डाळ शिजवून गेल्या. तर मग आता आपण तूर डाळीची आमटी करूया. तर चला व्हिडिओ पे लगे रहो. तर सगळ्यात प्रथम मित्रांनो आपण तुरीच्या डाळीला डाळीला लाल लाल टमाटा चिरून घेऊया. आता आपला टमॅटो चिरून झालाय आणि इच्छा नसताना सुद्धा रडवणारा सगळ्यांना तो म्हणजे लाल लाल कांदा. सगळ्यांनी रडवणार, खरं जेवणाला चव आणणार. तर मित्रांनो आपण आता कांदा चिरून घेऊया. तर आता गॅसवर कढई ठेवल्या मित्रांनो, कढई गरम करूया. आता यात तेल घालूया एक चमचा चमचा दीड चमचा, जर चरचरीत होत आहे. तर मित्रांनो आता कांदा आणि टोमॅटो घालून घेऊया. चार कोण आवाज आला बघा तेलात, चार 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 असा आवाज आला पाहिजे. एक मिरची टाकूया, तिखट मिरची हाताने आपण जरा असं बोटानं तडका करून टाकूया तिखट मिरची, त्यात चव येत्या मस्तपैकी जेवणाला. तर मित्रांनो जरा कांदा टोमॅटो असं चरचरीत भाजून घ्यायचं. आणि बघा न कळत जरा आपण त्यात हळद टाकूया. हळद हळद टाकली की चव येते. त्याला हळद टाकले आपण लय भार लागते. आणि जरा असं जरा भा भाजून घेऊया चरचरीत, चरा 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 चरा. तर मित्रांनो आपण यात जरा जिरं टाकूया. जिरं टाकले की चव येते. मित्रांनो जरा मोहरी टाकूया आपण. मोहरी टाकलं, जिरं टाकलं. तर मित्रांनो थोडी बहुत लाल चटणी टाकूयात आपण यात. लाल चटणी टाकली जरा उगाच, लई तिखट काय चालत नाही आपल्याला, जरा उगाच लाल चटणी टाकल्या. तर मित्रांनो आता या कढईत आपण डाळ घालून घेऊया. आणि डाळ घालून घेतली आता मस्तपैकी रबरबीत आणि घट्ट आमटी होत्या मित्रांनो. बघा कसा आमटीला कट्ट आलाय, कट्ट आलाय आमटीला मस्तपैकी. आणि मित्रांनो चवीपुरतं मीठ टाकूया आपण. थोडंच मीठ टाकायचं, लागेल तर आपल्याला वरनं घ्यायला येते. बघा आमटी कशी दिसायला लागल्या लाल भडक आणि चरचरीत मस्तपैकी. आणि जरा मित्रांनो आपण त्यात पाणी घालूया, म्हणजे आमटी पुरायला पण पाहिजे सगळ्यांनी. बायको थोडं बहुत कोण गेल्या, मग आल्यावर ती पण बाजारात चार पाच वाजता आली की ती पण जरा उगाच जेवत्या, भूक लागत्या मित्रांनो. आणि बघा ही आमटी अशी मस्त रबरबीत केल्या.
तर आता आपली डाळ कांदा डाळ कांदा आमटी तयार झाल्या, भुकालाही लागल्यात, तर गडबडीन जेवतो आणि तुम्ही पण जेवायला या मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आमच्या व्हिडिओला आवड दर्शवली, पसंत दर्शवली तर आम्हाला पण लय भारी वाटतंय. तर असाच तुमचा सपोर्ट होते मित्रांनो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.